नमस्कार मंडळी, modak हे सगळ्यांच्याच आवडीचे असतात. मोदकामध्ये सारण जर का टेस्टी असेल तर त्या सारणाने मोदकाला चव अतिशय भन्नाट येते. इथे बघू शकता एकदम मोकळं सुटसुटीत अगदी दहा ते पंधरा दिवस टिकणारं सारण कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या सारणापासून तुम्ही उकडीचे, तळणीचे अशा दोन्ही प्रकारचे modak अतिशय रुचकर पद्धतीने बनवू शकता. चला तर बघूया काय करायचं. एक चमचा तूप घालून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा खसखस एक दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर दहा ते पंधरा काजू आणि दहा ते पंधरा बदाम या पद्धतीने चॉप करून घेतलेले होते ते घालून एक दोन मिनटं आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट वापरायचा आहे आणि दोन मिनटं कलर चेंज न होता किंवा वास न येता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट वापरल्यामुळे काय होतं, हे सारण जे आहे ते एकदम सुट्टं मोकळं होतं आणि जास्त दिवस टिकतं. याची शेल्फ लाईफ जी आहे ती वाढते. दोन मिनटं अजिबात करपवायचं वगैरे नाही आहे, नाही तर आपल्या सारणाला वास येतो. लो गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाऊण वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी कोकोनटसाठी पाऊण वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गूळ आपल्याला मीडियम गॅसवरती या जे खोबरं आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाक वगैरे तयार करायचा नाही आहे. गूळ या खोबऱ्यामध्ये मिक्स करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि या पद्धतीने चमच्याने आपल्याला प्रेस करत हे जे सगळ्या गुळामध्ये खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट वापरल्यामुळे काय होतं, जे आपलं गूळ घातल्यानंतर पाणी एक्स्ट्राचं सुटत नाही, जे गुळाचं मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमध्ये हे सारण बनून तयार होतं. एक दोन ते तीन मिनटं लागतात हे गूळ मेल्ट व्हायला. त्यानंतरून दोन ते तीन मिनटं अजून आपल्याला लो गॅसवरती हे सगळं सारण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जेवढं सारण व्यवस्थित भाजताल न करपवता तेवढं ह्या सारणाला टेस्ट खूप छान येते. बघू शकता मस्तपैकी अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचं मॉइश्चर राहिलेलं नाही आहे, एकदम कोरडं कोरडं सारण तयार झालं आहे. एक चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि मस्तपैकी मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जायफळसुद्धा खिसून घालू शकता. बघू शकता एकदम सुट्टं मोकळं सारण तयार आहे. हे सारण थंड झाल्यानंतर अजूनच एकदम मोकळं सुट्टं होतं. हे सारण पूर्ण थंड करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही दहा ते पंधरा दिवस आरामशीर टिकवू शकता. या सारणामध्ये तुम्ही उकडीचे मोदकसुद्धा बनवू शकता आणि तळलेले मोदकसुद्धा बनवू शकता. कोणत्याही प्रकारच्या मोदकामध्ये हे सारण अगदी परफेक्ट आहे. आजच्या सारणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. धन्यवाद.